आम्ही तर अ, मासेमारी हा व्यवसाय करायचो, की मी डिप्लोमा व्यवस्थित करत नाही, तर याचा अर्थ मी डिग्री चांगला करणार नाही. त्याच्यापेक्षा मी आत्तापासूनच लीव्ह करतो.
बरोबर आहे. ओके.
कारण की मी एक म्हणजे काहीच काम न करता मी एक लोडच होतो पप्पांना, आई-वडिलांना. मला भीती वाटायची इकडे मी एकटा रा- पडून जाईल, माझा मित्र परिवार तिकडे आहे. तर ही खूप वाईट वाटायचं मला की पप्पा इतकं करताय, आई पण इतकं, आई पण आई पण माझ-
मी तुमचा सौरभ, Janateche Vyaspith या पॉडकास्टमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहोत. आज आपल्या बरोबर आमचे मित्र आहेत शुभम गजरे सर. तर आपण त्यांचा परिचय करून घेऊ. शुभम, आपल्या प्रेक्षकांना तो तुझा इंट्रो करून देशील.
नमस्कार, माझं नाव शुभम राजेंद्र गजरे. मी मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथून आलेलो आहे. आणि माझं दंतसहाय्यक हे पद आहे. आरोग्य विभागात माझं काम झालेलं आहे आणि माझ्या मला पहिली पोस्टिंग माझ्या गावातच भेटलेली आहे.
गावातच मिळाले.
हो.
शुभम, तू म्हणला की तुला गावातच पोस्टिंग आहे, म्हणजे मेहुणबारे तुझं गावच आहे. तर मग घरात कोण कोण आहे तुझ्या?
हो. घरात आम्ही म्हणजे आम्ही तीन भाऊ आहे. त्याच्यातपैकी मी सगळ्यात लहान आहे. मधला भाऊ अ, त्याचं पोलीस कॉन्स्टेबलमध्ये काम झालेलं असल्यामुळे तो मुंबईला आहे.
बर.
हां, मोठा भाऊ, मी, अ, माझे आईवडील आणि वहिनी ते माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालेलं आहे.
बरोबर, तुम्ही एकत्र राहतात.
आम्ही पाच सहा जण सोबत राहतो.
तुमचा म्हणजे परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी तुम्ही व्यवसाय काय तुमचा?
आम्ही तर अ, मासेमारी हा व्यवसाय करायचो. म्हणजे आताही करता आमचे लोक, पण पप्पां ते आता म्हणजे मासेने मासेमारी न करता ते मासे विकण्याचं काम करतात.
पकडण्यासाठी नाही जात, व्यापार करता, म्हणजे आणायचे आणि विकायचे फक्त.
व्यापार व्यापार करतात. व्यापार करतात. हा, मासे आणणे आणि विकणे.
बरं बरं. मग तुझं प्राथमिक शिक्षण कुठं झालं?
आमच्या गावातच झालंय सर, मेहुणबारेला. हा, पहिली ते चौथी.
मेहुणबारेला, पहिली ते चौथी. बरं बरं. अभ्यासात कसा होतास तू?
नॉर्मल जसे लो- खेडेगावातले मुलं राहतात तर नॉर्मलच होतं.
आणि खोडकर पण होतास, बाकी पोरं असतात तसे?
थोडं नॉटी मेंटॅलिटी, झाडावर चढून जाणे, असं म्हणजे ऍक्टिव्हिटी.
बाकी पोरांसारखा होतास की बाकी पोरांपेक्षा जास्त आगाऊ होतास?
हा, ते तर आहेच. ते तर शंभर टक्के जास्त जागा होतो.
जास्त आगाऊ होता का? बरं बरं.
आणि सुरुवातीला लहानपणापासून मी झाडावर चढणे, अ, झेंड्या झेंड्याचं जे खा- खांब असतो ना, त्याच्यावर चढणे, ही ऍक्टिव्हिटी मी लहानपणी करायचो.
हा हा. बर भरपूर आगाऊपणा केलेला आहे.
हा.
अशी एखादी गोष्ट सांग शुभम, प्राथमिक जीवनातली, शाळेतली किंवा घर घरातली, की तुला ती चांगली आठवते किंवा त्याच्यामुळे तुला मार वगैरे बसला घरात वडिलांच्या हातचा, असा काहीतरी आगाऊपणा की तू तो केला आणि त्याच्यानंतर तुला त्याची शिक्षा भेटली बुवा असं.
नाही, पप्पांनी असं म्हणजे कधीच मारलं नाही मला.
हा.
नंतर अ, मोठं झाल्यानंतर म्हणजे मला तर आठवत नाही की पप्पांनी कधी मला मारलंय.
असा आगाऊपणा की त्याच्याबद्दल तुला शिक्षा भेटली घरातून किंवा शाळेतून.
पप्पा एकदम नॉ तसं तर अचानक लक्षात नाही येणार, पण केलं असेल सर. म्हणजे खूपच असे नॉटीपणा केला असेल, पण लक्षात येत नाही.
बरं बरं बरं. मग माध्यमिक शिक्षण कसं झालं तुझं, माध्यमिक चौथी नंतरचं?
हां, माध्यमिक शिक्षण म्हणजे बा पाचवी ते बारावी पर्यंत ते माझ्या शा गावातच झालेलं आहे.
गावातच शाळा आहे.
शिक्षण माझं झालेलं आहे.
Okay okay.
अ, म्हणजे पाचवी ते बारावी पर्यंत.
बरोबर.
पाचवी दहावी पण तेच आणि अकरावी बारावी अकरावी बारावी सायन्स मी केलेलं आहे. आमच्या गावातच मी शिक्षण केलेलं आहे बारावी पर्यंत.
तिथं पुढे अभ्यासात कसा होतास? म्हणजे तो खोडकरपणा कंटिन्यू चालला की थांबला तो खोडकरपणा आणि अभ्यासात प्रगती झाली?
त्याच्यापुढे खरं तर एक एक आठवण आहे जी माझ्या हायस्कूलमध्ये मला लक्षात राहील शेवटपर्यंत आणि त्याच्यामुळेच मी आज इथे बसलेलो आहे.
हा हा.
मी डान्समध्ये खूप मला डान्समध्ये खूप आवड होती. तर मी जेव्हा सातवीला होतो तेव्हा पहिल्यांदा आमच्या गावात म्हणजे आमच्या शाळेत गॅदरिंग झाली होती रात्रीच्या टायमाला पहिल्यांदा.
हम्म. बरोबर.
तर आमचं खेडेगाव आहे, पण त्याच्या अवतीभोवती खूप असे गाव आहे, ते तिथे आले होते सगळेजण, म्हणजे खूप अशी गर्दी होती.
बरोबर. बरोबर.
आणि पहिल्यांदा मी तिथे डान्स केला होता आणि मला खूप प्रसिद्धी लाभली होती त्या टायमाला आमच्या गावाच्या आजूबाजूला आणि गावात.
बरोबर आहे ना, बरोबर.
हा, ती आ- ती एक आठवण आहे. त्याच्यामुळेच मी इथे आजपर्यंत बसलेलो आहे आणि मला जॉब लागलेली समजा, कारण की ती मेंटॅलिटी घेऊनच मी पुढं मला सगळं ओळखायचं तर बोलायचं की तू चांगला मुलगा आहे, तू असं नको करू, तसं नको करू.
बरोबर बरोबर. एक ओळख ओळख निर्माण झाली तुझी त्याच्यापासून.
एक ओळख निर्माण झाली आणि मी घाबरून राहिलो या गोष्टीमुळे की मला चांगलं ओळखतं सगळेजण, तर चला बाबा चांगलंच काहीतरी करू भविष्यात.
सगळेजण ओळखतात त्याच्यामुळे.
हम्म.
बरोबर बरोबर. मग ती जी गोष्ट घडली, तुझं म्हणतो तुला प्रसिद्धी मिळाली वगैरे, त्याचा तुझ्या आयुष्यावर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट काय पडला?
हा हा. तेच ना सर, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मध्ये मी अ, खेडेगावात आपण बघितलेलं आहे खूप मुलं वेगळे ट्रॅकला चाललं जातात.
बरोबर आहे.
निगेटिव्ह, कोण कोणांना शोक लागून जातो, कोणाला काय कामात लागून जातात.
बरोबर बरोबर.
तर ते एक
एक जबाबदारी आल्यासारखं येऊन गेलं तुला की चार लोक आपल्याला ओळखतात की आपल्या हातून काही चुकीचे कृत्य घडलं नाही पाहिजे बुवा असं.
हा. हा. तर मी हा.
ते आपोआप तू तो घाबरून हे करत गेला.
हा.
मग अ, तू म्हणतो दहावी पर्यंत दहावी पर्यंत झालं तुझं आणि गावातच शाळा होती.
हा. हा.
कॉलेजला गेलास. कॉलेजला मग तू कॉलेज कॉलेज कसं काय झालं तुझं, म्हणजे सायन्स मधून आर्ट मधून?
खरं तर दहावी नंतर मला आर्ट्समध्येच घ्यायचं होतं. आमची एक मॅडम होती, वेले मॅडम होती म्हणून, अ, त्यांना मी भेटलो की मला <clears throat> अकरावी बारावीला म्हणजे मॅडम मी काय घेऊ, मॅडमांना सांगितलं.
बरोबर.
नाही सांगितलंही नाही. मी अकरावी बारावी आर्ट्स घेणार होतो. मॅडम मला भेटले, मॅडमांना मी चांगलं लक्षात आहे, म्हणजे प्रत्येक सर मॅडम मला ओळखायचे, कारण की मी डान्स चांगला करायचो.
बरोबर. बरोबर.
मग ते मॅडम बोलले, एक क्लोजली मला बोलले की तू आर्ट्स कशाला घेतो ऍडमिशन, तू अकरावी बारावी सायन्स कर. मी बारावी अकरावी बारावी सायन्स केली होती सर.
बरोबर. तुला आर्ट आर्टच का घ्यायचं होतं, सायन्स का नाही? म्हणजे घेतलं तू सायन्सच, पण आर्टकडे ओढा का होता?
माझं हां. सर सायन्स आणि मॅथला मी खूप म्हणजे झिरोच होतो. इंग्लिश चांगलं होतं माझं, पण मला सायन्स भीती वाटायची.
म्हणजे भीतीपोटी भीतीपोटी आर्ट घ्यायचं, सोपं आहे आर्ट बॉस.
भीतीपोटी आर्ट्सला घेणार होतो. हां.
तसं वाटतं तुला की आर्ट सोपं आहे असं? म्हणजे आता स्पर्धा परीक्षा करून झाल्यानंतरच विचारतो मी तुला की आर्ट वाटतं तेवढं सोपं आहे खरंच?
हम्म.
आर्ट्स म्हणजे सर असं आहे, जॉबचे जे आपण बोलतो ना, ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ठीक आहे, पण जर आपण बोलतो की टेक्निकल जर आपण नॉलेज घेतलं ना, त्याच्याने आपल्याला जॉब भेटू शकतो.
बरोबर.
आणि आपल्यासारखं मी स्पर्धा परीक्षा करून आणि आर्ट्स करून इथे आम्ही आलेलो आहे.
हम्म, हम्म.
जितकं आपल्याला स्ट्रगल करावे लागते ना आर्ट्स सर्कलवाल्यांना, तितकं स्ट्रगल त्यांना पण असते, पण ते शुअर असतात. त्यांनी चांगला टेक्निकल कोर्स केला किंवा डिप्लोमा डिग्री केली तर त्यांना जॉब असतोच.
नाही, माझं एक माझं म्हणणं कसं आहे की तू जेव्हा विचार करत होतास की दहावी नंतर की मला आर्ट्स घ्यायचं,
हम्म. हम्म.
म्हणजे त्या वयात एक विचार असतो डोक्यामध्ये पोरांच्या की पटकन आर्ट्स घ्या, आर्ट्स सोपं असतं, आपली मराठी आहे, इंग्रजीचा संबंध येत नाही आणि पास व्हायला सोपं आणि अभ्यासालाही सोपं.
हम्म.
तर तो विचार त्या पोरांचा होता. कदाचित तुझाही तेव्हा तसाच असेल काहीतरी, बरोबर?
हां.
तर स्पर्धा परीक्षा केल्यानंतर तो अभ्यास परत केला सगळा आर्ट्सचा नवीन, तर तेव्हाच्या म्हणजे विचारामध्ये आणि आता असं वाटत नाही का तुला की हे अवघड होतं, असं तेव्हाचा निर्णय चुकीचा होता की आर्ट्स आर्ट्सला जे लोक सोपं म्हणतात ते चुकीचं आहे असं वाटत नाही का तुला?
हां, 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 हां. सर चुकीचं म्हणजे टायमिंग चुकीचं होता माझा. मी सायन्स तर घेतला, पण पुढे त्या सायन्समध्येच पूर्ण करिअर नाही केलं ना.
बरोबर.
बारावी सायन्स नंतर मी पॉलिटेक्निक डिप्लो डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं होतं कम्प्युटर इंजिनिअरिंगला, चाळीसगावला.
बरोबर.
बोरस म्हणजे ते जवळच आहे, चाळीसगावच्या आधीच लागतं ते कॉलेज.
बरं.
ते घेतल्यानंतर माझ्या डोक्यात असं नव्हतं की मला इंजिनिअरिंग करायची आहे, असं नव्हतं. फक्त एक छोटं मोठं जॉब भेटून जाईल आणि तिथे हां, डिप्लोमाच्या बेसवरती जॉब भेटून जाईल.
बरं, पटकन काहीतरी सेट होऊन जायचं.
डिग्रीचं पण माझं काही डोक्यात नव्हतं.
बरोबर.
माझं पॉलिटेक्निकच झालेलं आहे. लास्ट इयरचा माझा एक विषय बॅक होता, ते मी तसंच बॅक ठेवलं होतं. नंतर मी काढून घेतलं ते.
हम्म, हम्म.
पण एक कुठेतरी गलगंड राहता की यार मी ते जर डिप्लोमा कंप्लीट केल्यानंतर डिग्रीला ॲडमिशन घेतलं होतं, घे- घे- घेतलं असतं तर माझं करिअर काहीतरी वेगळं राहिलं असतं.
बरोबर.
अशा गोष्ट आहे सर. सायन्स मी घेतलं पण त्याचा पूर्ण परिपूर्ण उपयोग नाही केला मी.
कंटिन्यू पूर्णपणे उपयोग नाही करून घेतला, म्हणजे सायन्स केला आणि परत आर्ट मधचा स्टडी करून मग पोस्ट.
हा, आणि आर्ट जर घेत हां. हां, परत आर्ट्सकडेच वळालो मी. स्पर्धा परीक्षा म्हणजे आर्ट्सच असतं सर पूर्णपणे.
बरोबर आहे. आता तू म्हणला की तुझं इंजिनिअरिंग म्हणजे तू बाकी ठेवलं, नंतर डिप्लोमा कम्प्लीट करून घेतला.
डिप्लोमा हां. हं.
मग एक अचानक हा बदल का कसं काय की डायरेक्ट पूर्ण स्विच कसं काय केलं तू, की इंजिनिअरिंग करून पूर्ण झाल्यानंतर एक कुठेतरी जॉब पकडायचा, बरोबर?
हां.
ते पूर्ण सोडलं तू, कारण सहा महिन्यामध्ये तू तो बॅकलॉगचा विषय कंप्लीट करून कुठेतरी जॉबला लागू शकत होता, बरोबर?
हं, हं. हां, हां, हां.
ते न करता तू डायरेक्टली स्पर्धा परीक्षेकडे कसं काय वळला?
मी ते चुकलो सर, कारण की सहा महिन्यानंतर मी एक बॅकलॉग क्लिअर केलं असतं मी, पण निगेटिव्ह थॉट हे आलं म्हणजे निगेटिव्ह थॉट मला हे आलं होतं की मी डिप्लोमा व्यवस्थित करत नाही, तर याचा अर्थ मी डिग्री चांगला करणार नाही, त्याच्यापेक्षा मी आत्तापासूनच लिव्ह करतो.
बरोबर आहे. Okay okay.
आणि गावाकडचे लोक स्पर्धा परीक्षा करतात, त्यांना बघून माझे मित्रपरिवार होते माझ्या गावात, अ, त्यांना बघून मी मग स्पर्धा परीक्षेकडे वळालो सर.
हम्म, हम्म,
डिप्लोमाचं नाम सोडलं. दोन हजार पंधरा ते अठरा पर्यंत मी डिप्लोमा केला होता, पण ते एक विषय बॅक तसं सोडून दिलं मी.
हम्म.
डिप्लोमाच्या पुढे मी डिग्री केलीच नाही.
बरोबर आहे. हम्म.
हा, आणि स्पर्धा परीक्षेकडे वळलो.
मग स्पर्धा परीक्षेमध्ये येण्यासाठी जर डिग्री लागणार होती, मग ती कस
हा.
जसं माझा डिप्लोमा झाला ना सर, मी वाय सी एमला ॲडमिशन घेतलं बाहेरून.
हा. ओके.
हां, कारण की वाय सी एम मधून डिग्री कंप्लीट केली मी, बी एल इरेग्युलर.
वायसीएम मधून डिग्री कंप्लीट करून घेतली. बरोबर. मग सुरुवात कशी झाली, कुठून सुरुवात केली स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला?
सुरुवात रेल्वेची जागा निघाली होती रेल्वेमध्ये ग्रुप डी म्हणून, त्या त्यापासूनच माझी सुरुवात झालेली आहे.
हम्म.
माझ्या डोक्यात होतं की मी एम पी एस सी करेल, यू पी एस सीचं पण डोक्यात माझं आलं होतं, फक्त आलं होतं.
बरोबर. Okay okay.
त्यासाठी मी दोन हजार एकोणावीसला एप्रिलमध्ये दोन हजार एकोणीसला एप्रिलमध्ये मी नाशिकलाही आलो होतो की ते एम पी एस सीचे क्लास कसे काय, फी किती आहे, ते चौकशी करायला तीन चार दिवस राहिलो मित्राकडे.
बरोबर.
पण नंतर परत दोन दिवसासाठी मी सुट्टीत घरी गेलो आणि घरच्यांना बोललो की असं असं सीन आहे, तिथे इतकं फी लागते. मग परिस्थिती एकदम नॉर्मल असल्यामुळे पप्पा बोलले की बेटा आपल्या जास्त झेलवलं जाणार नाही, हां म्हणजे झोपवलं जाणार नाही आपल्याला, हां त्यासाठी तू वाटल्यास इकडेच कर चाळीसगावला.
बरोबर. हो, खर्च झेपला जाणार, झेपला जाणार.
मी चाळीसगावला ॲडमिशन घेतलं होतं एम पी एस सीचं, फक्त गडबसाठी.
गडवासाठी क्लास
हां हां class two S T I S O. माझी हाईट कमी असल्यामुळे मी पी एस आयला कधीच म्हणजे पोलीस भरतीही केली नाही.
पी एस आयला क्वालि हम्म.
मला वाटतं जर माझं हाईट राहिली असते तर मी पोलीसमध्ये खूपच लवकर लागून गेलो असतो, पण हाईट कमी असल्यामुळे.
लवकरच लागून गेला असता. एवढे एवढे दिवस वाट बघायची वेळ आली नसती.
हां
ते का नाही, उशिरा का होईना एक चांगली पोस्ट तुला मिळालेली आणि गावातल्या गावातच आहे.
हो, आणि गावातल्या गावात असल्यामुळे ती चांगली गोष्ट आहे. माझंही नाही, खूप जण मला बोलतात की तुला गावातल्या गावात जॉब जॉब भेटलेली आहे, चांगली गोष्ट आहे.
नाही, आता भरपूर लोक आहेत की जॉब मिळतो, चांगला जॉब मिळतो, क्लास वन अधिकारी पण आहेत पोरं, पण मग कॉम्प्रोमाइज करून पोरांना बाहेर जावं लागतं फॅमिली पासून लांब.
हम्म, बरोबर.
तसं तुझ्या बाबतीत नाही झालं, तुला यशही मिळालं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणता येईल तुला की आज जॉब करता करता पण तू घरच्यांसोबत तुझा टाइम घालवतोय आणि त्यांच्यासोबत आहेस तू अजून पण.
फॅमिली सोबतही राहिलो. <chuckles> आहे गावातल्या गावात. हो.
जेव्हा तुझा स्प- स्पर्धा परीक्षा अभ्यास तू सुरू केला, बरोबर, तर तसं रुटीन कसं होतं तुझं?
हम्म.
दिवसाचं रुटीन कसं असायचं?
रुटीन म्हणजे पोलीस भरती करणारे मित्र परिवार होते, रेल्वेचा अभ्यास करणारे, क्लास थ्री क्लास फोरची तयारी करणारे मित्र परिवारामध्येच मी अ, त्यांच्यात घुळून मिळूनच अभ्यास करायचो.
बरोबर.
अ, आणि आमच्याकडे एक सर होते निलेश राजाराम देशमुख म्हणून, चाळीसगावचे. खरं ते आमच्या गावाचेच होते, पण ते शिफ्ट झाले होते चाळीसगावला.
हम्म.
ते तिथून यायचे चाळीसगावहून, चौदा किलोमीटर दूर आमचा गाव आहे चाळीसगाव. तिथे यायचं आणि आमचं बेसिक क्लिअर करायचं.
ओके.
आपल्या एकदम सिम्पल भाषेत ते आमचं कन्सेप्ट क्लिअर त्यांनी करून टाकलं. तिथून माझा बेस पक्का झाला, मॅथ, रिझनिंग, जी के. आणि पुढे चालून जसं फॉर्म निघायचे, म्हणजे जशी भरती वॅकन्सी निघायची, प्रत्येक याचे आम्ही फॉर्म भरत जायचो.
बरोबर. हम्म, हम्म.
असं एकदम डिसाइडेड नव्हतं सर मला हेच करायचंय, हेच करायचंय.
की स्पेसिफिक हे नव्हतं की हेच करायचं असं, जे आलं ते फक्त एक एक्झाम देणे आणि पास आउट होऊन कुठेतरी जॉबला लागणे दे ध्येय होतं.
हां. हां. हां, जॉबला लागणं हेच ध्येय होतं सर सुरुवातीला. हां.
सुरुवात केल्यापासून स्पर्धा परीक्षेला जोपर्यंत तुला पोस्ट मिळत नाही तोपर्यंत मध्ये भरपूर कालावधी गेला.
हां. हं. हो, हो.
बरोबर.
खूप म्हणजे अठरा ते चोवीस म्हणजे सहा वर्षानंतर मला जॉब लागली.
बरोबर आहे. सहा वर्ष थो- थोडा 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 कालावधी नाही येतो.
मार्च दोन हजार चोवीसला. ते सहा वर्ष थोडा स्ट्रगल फुलच लाईफ होती. कारण की मी एक म्हणजे काहीच काम न करता मी एक लोडच होतो पप्पांना, आई-वडिलांना. तर त्यांनी खूप म्हणजे खरं त्यांना खूप थँकफुल सांगू शकतो मी आई-वडिलांना, की त्यांनी मला इतका वेळ दिला.
बरोबर आहे.
नाही तर आपण बघतो की काही काही मुलांचे दहावी झाली, बारावी झाली, त्याच्यानंतर त्यांना कामाला लावून देतात घरचे.
बरोबर.
त्यांची चुकी नसते, ते त्यांची कंडिशनच अशी असते.
बरोबर.
पण घरच्यांनी खूपच सपोर्ट केला, भावाने पण खूपच सपोर्ट केला माझा. अं, जसं मी तुम्हाला बोललो, मी दोन हजार एकोणीसला नाशिकला आलो होतो, तेव्हा माझ्या भावाने पण मला बोललो होता की तू येऊ नको, तू कर, मी करतो तुझा जे काही लागणार तुला आर्थिक.
जो खर्च पाणी येईल तो.
अं, तरी मी तिथे डिमोटिवेट झालो. मी त्याला बोललो नाही, मी चाळीसगावला क्लासेस लावून घेतो, इकडेच तयारी करतो. मला भीती वाटायची इकडे मी एकटा पडून जाईल, माझा मित्र परिवार तिकडे आहे.
बरोबर.
ते पण एक आपण हा मायनस पॉईंट सांगू शकतो.
मग गाव सोडू वाटत नव्हतं तुम्हाला, ते वातावरण सोडू वाटत नव्हतं तुम्हाला त्या.
हा. हम्म.
ते हा जो सहा वर्षाचा कालावधी तुम्ही म्हटलं की यशापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला लागला, याच्यामधली अशी एखादी आठवण की तुम्ही किंवा एखादा आलेला असा वाईट अनुभव की खूप वाईट वाटलं तुम्हाला, की एखादा इन्सिडेन्स घडल्यानंतर की खूप वाईट वाटलं आणि तो आजही तुमच्या लक्षात आहे?
हम्म. वाईट म्हणजे ते वाईट इन्सिडेंट म्हणजे तेच जॉब न लागणे हा जर खूप वाईट वाटायचं की हा होत नाही, ते पण वाईट व्हायचं
आपलं होत नाही अजून. बरोबरीचे बरोबरीचे मित्र वगैरे जॉबला लागतायत आणि आपलं होत नाही आणि आपण घरच्यांवर डिपेंड आहे बॉस.
आणि घरच्यांवर डिपेंड आहे. हा. हम्म. हा, तर हे खूप वाईट वाटायचं मला की पप्पा इतकं करताय, आई पण इतकं, आई पण आई पण मासे विकायची.
बरोबर आहे. म्हणजे तुला
हा, म्हणजे आमचं जे बॅकग्राऊंड आहे ना सर, हे मासे विकण्यातच गेलेलं आहे. धरणावरती किनाऱ्याला पूर्ण बिढ्यार असायचं, बिढ्यार म्हणजे ते पूर्ण आमचं जे साहित्य, आमच्या भाषेत म्हणतो बिढ्यार, पूर्ण ते बनवणं, झोपणं, ते एक साहित्य पूर्ण एका धरणाच्या बाजूला ठेवलेलं असतं.
बरोबर आहे. हा हा.
ते तसे असून आम्ही मासे पकडायचो.
कधी गेलेत आई वडिलांबरोबर?
हा, लहानपणी गेलोय काकांबरोबर, बाबांबरोबर, आई वडिलांबरोबर.
लहानपणी गेले. तिथला एखादी अशी आठवण, एखादी एखादा किस्सा झालेला?
किस्सा म्हणजे हा छान किस्सा आहे खूप. मी मी पाच आठ दहा वर्षाचा असेल तेव्हा, दहा बारा वर्षाचा असेल. अं, काकांचं मोठं झाड होता. झाड म्हणजे ते मासे पकडण्याचं मोठं झाड आहे तसं आमच्यामध्ये त्याला पुराई पिशारी असं शब्द आहे.
बरोबर आहे.
आम्ही घरात हिंदी बोलतो ऍक्च्युली.
हा हा.
हा. अं, तर तिथे जायचो सकाळी सकाळी, एकदम सकाळी उठायचे काकण ते मासे पकडण्यासाठी. तर अं, ते सकाळी उठताना ते दगड असतं ना, तीन दगड ठेवायचे, चहा बनवायचे काकून ते माझे आजी बाबा आई वडील.
बरोबर.
आणि तेव्हा दूध पण भेटायचं नाही, थोडा दूर गावाला जावा जावं लागायचं म्हणून.
कोरच चहा.
मग ते कोरी चहा, कोरी चहा म्हणतात तुमच्या भाषेत काय म्हणतात, कोरी चहाच म्हणतात त्याला.
कोरी चहाच, कोरी चहाच.
हा, कोरी चहा भेटायची. आणि ते दोन दोन वाले पाच वाले बिस्किटची पुडे भेटायचे पार्लेजी.
बरोबर.
ते खाणं म्हणजे आम्हाला असं वाटायचं की आम्ही फाईव्ह स्टारच्या हॉटेलचं काहीतरी ब्रेकफास्ट करतोय.
बरोबर आहे.
खरं आहे, इमॅजिनेशन तेव्हा होतं की
नाही नाही, त्या गोष्टी त्यावेळेस त्या गोष्टी मिळणं पण हे नव्हतं, सोप्या नव्हत्या त्या गोष्टी, आणि तेव्हा ते मिळत होतं म्हटलं तेच सर सर्वस्व वाटत होतं तेव्हा.
सकाळी सकाळी एकदम. बरोबर, कारण की दोन हजार दहाची आजची गोष्ट आहे सर ती.
बरोबर.
नंतर नंतर झाला काय, पप्पांनी व्यापार करणं सुरू केला. अं, धरणावर जावं लागलं नाही म्हणजे व्यापार जसं सुरू केला तसं आमचं शिक्षणही चांगलं झालं. तर पप्पांनी व्यापार करणं जर नसता सुरू केला तर आम्ही आज पण धरणावर राहिलो असतो आणि कोणी जॉबला लागलं असतं आणि शिक्षणही झालं नसतं.
बरोबर आहे. बरोबर बरोबर बरोबर.
हा, एज्युकेशनच झालं नसतं.
एज्युकेशनच झालं नसतं. ते सिच्युएशनच नव्हती तशी ना, स्टेबल नव्हतं त्याच्यामुळे.
हा, स्टेबल नव्हतं सर.
मग जेव्हा तुझा रिझल्ट आला,
हा, तर लागलं हे.
आता लागला जे जॉईन केली तुझे, आणि जेव्हा तुझा रिझल्ट आला आणि पहिल्यांदा तू घरात सांगितलं, की माझं असं अशा ठिकाणी सिलेक्शन झालंय बा, तेव्हा घरच्यांची प्रतिक्रिया काय होती?
हं.
घरच्यांना घरच्या घरच्यांना काय वाटलं?
प्रतिक्रिया म्हणजे ते इंटरनली त्यांनी म्हणजे त्यांच्या म्हणतात का ते आनंद अश्रू असतं.
मनातच सण साजरा केला त्यांनी.
मनातच. मी जास्त मोठं पोस्टिंगला तर नाहीये, पण तरी पण काहीतरी एक हे असतं सर. अ, काहीतरी परमनंट झाला.
पोस्टिंग छोटी मोठी नाही, आ, ज्या स्पर्धा परीक्षेचे ज्याच्यात विषय कसा आहे की काहीतरी मिळणं महत्वाचं आहे.
हं.
आज इतकी कॉम्पिटिशन झालेली आहे, त्याच्यातले खूप थोडे थोड्या थोडके लोक जॉबला लागतायत आणि त्याच्यात तुझा नंबर आहे.
हां, ते ते वाव वाट. हो सर.
आणि एवढी सगळं तू प्लस मायनस सगळं बघून जर तू आज पोस्ट होल्डर होतोय, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
हं. हो.
छोटी मोठी हा ही काही गोष्ट नसते. आज तू जॉबला लागलेला आहे ही गोष्ट महत्वाची.
हां, हां. हां, बरोबर.
आज तुझ्या घरच्यांनी जो तुझ्यावर भरोसा ठेवलेला होता, तुला जी संधी दिली त्या संधीचं त्यांना सोनं करून दिलंय, हीच गोष्ट महत्वाची.
हां, हां. बरोबर. बरोबर.
मग घरात जेव्हा माहिती झालं, सांगितलं तू, तू पप्पांचे पहिले शब्द काय होते, वडिलांचे शब्द काय होते पहिले?
हं, हं. पप्पा तर बोलले नाही. ते इंटरनली ते त्यांना एक आनंद अश्रू होते आणि त्यांना एक समजलं का माझा मुलगा आता इंडिपेंडंट झाला बा.
बरोबर आहे.
हां, सत्तावीस वर्षापर्यंत मी मी जेव्हा सत्ताविसाव्या वर्षी मी जॉबला लागलेलो आहे.
बरोबर.
अठरा पासून सुरू केल्याने म्हणजे सहा वर्षात मला जॉब भेटलेली आहे.
बरोबर.
सहा वर्ष स्ट्रगल करून. अ, तर पप्पांना म्हणजे एक कन्फर्मेशन झालं का माझा मुलगा कुठेतरी लागला.
बरोबर आहे.
हां, त्याला तो लाईफटाईम त्याच्या जिवंत असेपर्यंत तो कुठेतरी कन्फर्म झाला बा एकाचं.
ब-
म्हणजे आमच्या घरात माझा भाऊ पोलीस कॉन्स्टेबल आणि मी जॉबला लागलेलो आहे.
बरोबर.
मोठा भाऊ पण चांगला एम ए पास झाला होता तो. पण काही कंडिशन असल्यामुळे तो पुढे शिकू शकला नाही आणि घरात तो मोठा असल्यामुळे त्याला पुढे काही कर जबाबदाऱ्यांमुळे थांबावं लागलं.
जबाबदाऱ्यांमुळे त्यांना थांबावं लागलं. तर शुभम, जॉब नव्हता आधी, आता जॉब आहे, बरोबर?
हं. हो.
आधीच म्हणजे लोकांचं वागणं किंवा मिळणारी जी ट्रीटमेंट होती त्या ट्रीटमेंटमध्ये आणि आता जॉबला लागल्यानंतरच्या ट्रीटमेंटमध्ये तुला काही असा फरक जाणवतो का?
तसं तर मी एक्सपेक्ट कधीच केलेलं नाही. मी असा विचारही करत नाही आपण आपल्याबद्दल कोण काय विचार करतो. आधीपासूनच माझ्या डोक्यात असं राहतं, की आपण एकदम व्यवस्थित पाहिजे. दुसरा व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करतोय ते झिरो टक्के माझ्या लक्षात राहतं. मला काही चेंजेस वाट फरक जाणवतो ना थोडाफार.
आपण असा फरक जाणवला असेल ना तुला काहीतरी?
थोडाफार म्हणजे जाणवतोच फरक. पण मी एकदम नॉर्मल समजतो सर या गोष्टीमध्ये. खरंच बोलतोय. मी ना या गोष्टीला एकदम स्टॉइक व्यक्ती राहतो का? तसं या गोष्ट या गोष्टीला मी घेतो.
बरोबर. म्हणजे तू हा आधी असाच होतो आणि आता असाच आहे, काही आप- आपल्या वागण्यात काही फरक?
हां. म्हणजे आपल्याला वाव हां, आपल्या वॉवची गरजही नाही आपल्याला. आपल्या धूनमध्ये आपणच राहायचं. <chuckles> असं आहे माझं.
ब- ब- बरोबर आहे.
हं.
संकटात बी एकटे होतो आणि सुखात पण आता एकटेच राहणार आहोत आपण.
हं. ठीक आहे. हं.
खूप चांगला प्रवास आहे तुझा. अं, शुभम, एवढा सगळ्यात ज्या स्ट्रगल टाइम गेला तुझा हा पाच सहा वर्षाचा, याच्यामध्ये तुला काहीतरी बोलायचं होतं घरच्यांना, काहीतरी सांगायचं होतं किंवा आभार मानायचे होते की ते राहून गेले तुझे.
हां.
तसं तर बोलायला खूप आहे, आता सुचवणार नाही, सुचणार नाही ते काय आहे. पण त्यांना मी खूप थँकफुल सांगेल की आजच्या काळामध्ये व्यक्तीला जॉब मिळणं हे खूप स्ट्रगलफुल आहे, स्ट्रगलफुल आहे.
बरोबर आहे.
तर त्याच्यात मला काहीतरी जॉब भेटलेली आहे, ते घरच्यांच्या सपोर्टमुळे, भाऊ, आई वडील आणि अदर माझे फ्रेंड सर्कल, माझ्या आधी जे जॉबला लागले होते माझं मित्रपरिवार, त्यांनी मला आर्थिक पासून तरी मोटिवेशन पासून त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे मला. मग त्यांना खूप थँकफुल सांगेल.
बरोबर.
ते नसतं राहिले तर मी इथपर्यंत नसतो आलो.
आता एक प्रश्न विचारतो मी तुला की आता नवीन पोरांचा खूप लोंढा वाढतोय, बरोबर?
हम्म, हम्म.
जसा जसा बाहेर क्लासेस चाललेत प्रायव्हेट सेक्टरमध्ये, त्याच्यानंतर बऱ्यापैकी सगळ्यांचा ओढ हा गव्हर्नमेंट जॉबकडे की एक सेक्युअर लाईफ मिळून जाते असं म्हणून.
हो. हो.
तर या नवीन येणाऱ्या पोरांना तू काय सांगशील?
माझ्या अनुभवानुसार मी एकच सांगेल, तुम्ही स्ट्रिक्ट राहा, डिसाइडेड राहा मला काय करायचं आहे. आणि प्रोबॅबिलिटी म्हणतो ना आपण, हे पण होण्याची पॉसिबिलिटी आहे, ते पण होण्याची पॉसिबिलिटी आहे, आपल्यासोबत काही पण होऊ शकतो.
बरोबर.
असं नाही का स्ट्रगल केल्याने सक्सेस भेटतं, असं काही नाही का स्ट्रगल केल्याने सक्सेस भेटेल. तुम्ही अवेअर राहा की मी जे करतोय त्याच्यातून एक तर मला सक्सेस भेटेल, नाही तर मी दहा वर्षही टाकले तर सक्सेस नाही भेटू शकतो. आणि एका गोष्टीला पकडायचं नाही, मी माझा अनुभवानुसार बोलतो.
येणाऱ्या परिस्थितीसाठी कायम तयार राहायचं.
हा, अलर्ट राहायचा की जे आपल्या पदरात पडणार आहे सक्सेस फेल्युअर त्याला ऍक्सेप्ट करा. आणि एकाच गोष्टीला जर चिपकून द- म्हणजे चिपकून राहिलो आपण तर ते शेवटीपर्यंत इतकं गलगंट तयार करतो की आपण दुसरं काही करू शकत नाही.
बरोबर आहे.
मग इतकं वेळ त्याच्यात चालला जातो. प्लॅन बी म्हणतो ना आपण आपल्या भाषेत, प्लॅन बी पण रेडी ठेवायचं, असं माझं म्हणणं आहे.
प्लॅन बी रेडी असला पाहिजे. बरोबर. खूप छान वाटलं शुभम तुझ्याशी बोलून, तुझी संघर्ष गाथा ऐकून पण.
हो, thank you,
तुझ्या इथून पुढच्या आयुष्यासाठी आमच्याकडनं, आमच्या टीमकडनं तुला खूप खूप शुभेच्छा. तू तुझ्या वेळातला वेळ काढून आम्हाला जो वेळ दिला, आमच्या या व्यासपीठावर येऊन जे तुझे विचार मांडले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
thank you,
Thank you.
thank you sir, मला बोलवल्याबद्दल thank you.